मित्रांनो, निवडणूक आयोगाने असा काय कहर माजवलाय आणि या कहरामुळे देशातील नागरिक पळायला लागलेला आहे, देशाच्या बाहेर पळायला लागला आहे, धूम ठोकायला लागला आहे. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझा विचार पडत असेल तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी किळोस्कर. मित्रांनो, निवडणूक आयोगाने असा काय कहर माजवलाय आणि या कहरामुळे देशातील नागरिक पळायला लागलेला आहे, देशाच्या बाहेर पळायला लागला आहे, धूम ठोकायला लागला आहे. ही वेळ कोणी आणली आहे तर निवडणूक आयोगाने. आता ही वेळ कुठे आली आहे, याची सुरुवात कुठे झाली आहे तर पश्चिम बंगालमध्ये. मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये निवडणूक आयोगाने SIR राबवायला सुरुवात केली. ज्या SIRला बिहारमध्ये विरोध केला गेला होता, आठवते का तुम्हाला? लक्षात आहे का? विरोध करणारे कोण, विरोधक कोण? सर्वे सर्वा काँग्रेसचे राहुल गांधी यांनी विरोध केला होता SIRला. तोच SIR आता पश्चिम बंगालमध्ये आणला जातोय आणि या SIRला सुरुवात केल्याबरोबर, त्याची अंमलबजावणी केल्याबरोबर त्या पश्चिम बंगालमधील अनेक नागरिक काय व्हायला लागलेत, पळायला लागलेत, धूम ठोकायला लागलेत. म्हणजे बघा काय परिस्थिती आली आहे. आणि ममता बॅनर्जींनी तर धमकीच दिली आहे, एका तरी भारतीय नागरिकांना निवडणुकीपासून वंचित जर केलं ना तर मी बघून घेईन आणि ते मला सहन होणार नाही. एवढ्यापर्यंत त्या ममता बॅनर्जी गेल्या, धमकी देईपर्यंत इथे SIR आणू देऊ शकत नाही, आणू देणार नाही, त्याला इथे मी परमिशन देणार नाही. एवढ्या सगळ्या वल्गना केल्यानंतरसुद्धा निवडणूक आयोगाने पश्चिम बंगालमध्ये SIRच्या कारवाईला सुरुवात केली आहे. आणि ह्या SIRच्या कारवाईला घाबरून तेथील नागरिक, कोणाचा, ममता बॅनर्जीचा नागरिक, तो धूम ठोकायला लागला आहे. आता नागरिक कोण आहे ममता बॅनर्जीचा, जो आतापर्यंत निवडणुकीमध्ये भाग घेत होता, निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेत होता, तो निवडून सुद्धा देत होता आणि स्वतः निवडणुकीला उभा पण राहत होता, असा तो नागरिक. पण तो नागरिक कुठला आहे? पश्चिम बंगालचा नव्हे. नागरिक कुठला आहे तर बांगलादेशी, रोहिंग्या, पाकिस्तानी, म्हणजे विदेशी नागरिक, ज्याला या भारतामध्ये मतदान करायची अनुमती नाही आहे, असा नागरिक ह्या नागरिकाला आता पळायला लागलाय, पलायन करायला लागलाय, तो धूम ठोकतोय. कारण जर उद्या सकाळी या SIRच्या निमित्ताने आपली धरपकड झाली तर आता फक्त आपण या निवडणुकीपासून वंचित होऊ, पण त्याबरोबर आपण धरपकड झाल्यानंतर कारागृहात जाऊन बसू. आपल्यावरती काय लादलं जाईल? कारवाई लादली जाईल, आपल्यावरती गुन्हा नोंदवला जाईल, आपण गुन्हेगार ठरू. ह्या भीतीने हे बांगलादेशीय, रोहिंग्या, पाकिस्तानी पळायला लागले. मित्रांनो, हीच गोष्ट महाराष्ट्रात सुद्धा खुपते आहे. हीच गोष्ट अन्य जिथे भारतीय जनता पार्टीचं राज्य नाही आहे अशा राज्यांमध्ये खुपते आहे SIR. कारण त्यांचे मतदार, त्या त्या पार्टीचे मतदार, आता बिहारमध्ये हे लालू प्रसादचे मतदार होते, काँग्रेसचे मतदार होते, त्यामुळे तिथे पोटदुखी उठली होती. पश्चिम बंगालमध्ये हे मतदार कोणाचे होते, हे नागरिक कोणाचे होते, तर ममता बॅनर्जीचे. ते वंचित होतील, त्यांचं मतं आपल्याला मिळणार नाही, मग आपला पराजय किंवा विजय होईल. मित्रांनो, हीच धास्ती आता भारतीय जनता पार्टीच्या विरोधकांना लागलेली आहे. ह्याच भीतीपोटी महाराष्ट्रात एक सत्याचा मोर्चा निघाला होता. आठवते का तुम्हाला तो सत्याचा मोर्चा? आणि त्याचं नेतृत्व कोण करत होते, तर राज ठाकरे, मनसेचे सर्वेसर्वा हे नेतृत्व करत होते. हेच ह्या अगोदर प्रत्येक सरकारला म्हणजे राज्य सरकारला महाराष्ट्रातील सांगत होते की ह्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये असे काय घुसखोर आहेत, असे काय बांगलादेशी आहेत, असे काय रोहिंग्या येऊन बसले आहेत, त्यांची वस्ती बोकाळली आहे, त्यांना हे महाराष्ट्र सरकार कसं काय बाहेर काढेल, का बाहेर काढत नाही आहे? आणि सर्वश्रुत आहे, पोलिसांना का माहिती नाही आहे, महानगरपालिकांना का माहिती नाही आहे? सर्वश्रुत असताना सुद्धा, सर्वांना माहीत असताना सुद्धा, म्हणजे यांची मिलीभगत आहे असं ते म्हणत होते राज ठाकरे यांच्या विरोधात, यांच्याबद्दल. पण त्यांनी ज्यावेळी हे सत्याचा मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांनी ह्याचा उल्लेख नाही केला. त्यांनी उल्लेख कोणाचा केला? मराठी माणसांचा. त्यांनी उल्लेख कोणाचा केला? हिंदूंचा, जो तोबार मतदार आहे म्हणून.
मित्रांनो, लक्षात आलं का नक्की काय घडते आहे, नक्की पळापळी कसली चालली आहे, नक्की कोण धूम ठोकतोय, नक्की अवस्था काय झाली आहे, नक्की परिस्थिती काय निर्माण झाली आहे. राज ठाकरे यांना आता कळून चुकलेलं आहे की आपण किती काय केलं तरी आपण विजयी होऊ शकत नाही, आपले उमेदवार विजयी होऊ शकत नाहीत. आता नवीन उमेदवार आणि आणायचे असतील तर त्यांना विजय करावं लागेल, मग त्यांच्यासाठी नवीन मतदार शोधावे लागतील, नवीन मतदार शोधावे लागतील. हेच मतदार जे काँग्रेसने बनवलेले आहेत, काँग्रेसने याचे गड बनवलेले आहेत राज्यातील विविध क्षेत्रांमध्ये, त्या गडांवरती आपल्याला पण काबीज करावे लागतील. हे गड आपल्याला सुद्धा काबीज करावे लागतील. जे गड उद्धव ठाकरेंनी काबीज केलेत आणि त्यांचा उबाठा लोकसभेमध्ये सुद्धा जिंकला आणि विधानसभेमध्ये सुद्धा जिंकला. कुठल्या गोष्टीमुळे? ह्याच मतदारांमुळे. हे जे मतदार ज्याचा विरोध हे राज ठाकरे करत होते. मित्रांनो, ही जी आता पोटदुखी आहे ना ममता बॅनर्जीच्या पोटात, तीच पोटदुखी या राज ठाकरेंच्या पोटात आहे, तीच पोटदुखी या राहुल गांधींच्या पोटात आहे आणि तीच पोटदुखी या उद्धव ठाकरेंच्या. म्हणजे जे नरेंद्र मोदीजींचे जे विरोधक आहेत ना, भारतीय जनता पार्टीचे जे विरोधक आहेत, त्यांच्या पोटात हीच पोटदुखी आहे. निवडणूक आयोगाने साफसफाई अभियान राबवायला सुरुवात केलेली आहे. ज्या साफसफाई अभियानाबद्दल राज ठाकरेंनी अगदी पोटतिडकीने अवघ्या महाराष्ट्राला सांगितलं की दुबार मतदार, दुसरे मतदार येत आहेत, दुसऱ्यांदा एक मतदार दुसऱ्यांदा मतदान करतोय, असे अनेक आरोप त्यांनी लावलेत. त्यांच्या पोटात आता ही पोटदुखी का उठते आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा SIR आणला जाईल आणि जो एक मतदार तयार झाला आहे, तो एक मतदार तयार झाला आहे, तो मतदार वंचित होईल, आपल्यापासून दूर केला जाईल. जो आपल्याला मतदान करणार होता, आपल्याला जिंकून देणार होता, आपलं राजकीय अस्तित्व टिकवणार होता, वाचवणार होता, असा तो मतदार. मित्रांनो, आहे की नाही गंमत? हीच ती गंमत, हेच ते वास्तव. निवडणूक आयोग यांनी साफसफाई अभियान राबवायला सुरुवात केल्यानंतर अनेक राज्यांमध्ये पोटदुखी, पोटशूळ उठायला लागलेला आहे. त्यामध्ये सर्वात मोठा पोटशूळ उठला आहे ते पश्चिम बंगालमध्ये. कारण पश्चिम बंगालमध्ये करोडोने हे घुसखोर आहेत, हे परदेशी आहेत, आता ह्या परदेशांना, ह्या परदेशी नागरिकांना काय केलं आहे, जेरबंद करण्यासाठी मोहीम आखली जाते आणि ह्या मोहिमेमुळे आता त्यांची पळापळ सुरू झालेली आहे. मित्रांनो, लक्षात आलं का तुमच्या भारतवर्षामध्ये नक्की काय घडते? नरेंद्र मोदीजींचा विरोध करता करता त्यांना भारताच्या सार्वभौमत्वेवरती सुद्धा विश्वास राहिला नाही, त्या परिस्थितीवरती सुद्धा विश्वास राहिला नाही, एकात्मतेवरती विश्वास राहिला नाही. कारण त्यांना फक्त आपली राजकीय पोळी भाजायची, आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं आहे, राखायचं आहे. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझा विचार पडत असेल तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.